धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांची जयंती संभाजी मित्र मंडळाच्या वतीनं मोठ्या उत्साहवर्धक वातावरणात साजरी करण्यात आली. जुने नाशिक परिसरात असलेल्या धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांच्या पूर्णाकृती पुतळ्याला संभाजी मित्र मंडळाचे अध्यक्ष दिनेश चव्हाण यांच्या शुभ हस्ते पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. यावेळी छत्रपती संभाजी महाराज यांच्या मूर्तीचं पूजन करून दुग्धाभिषेक करण्यात आला.
जय जिजाऊ! छत्रपती शिवाजी महाराज की जय! तुमचं आमचं नातं काय?
यावेळी संजय भांगरे, उमेश चव्हाण, अजय भांगरे, प्रदीप जाधव, निखिल जाधव, नितीन कोळपकर, संभाजी महाले, नाना काळे, अभिमन्यू पवार, जगदीश शेजवळ, नितीन घुले, साई भांगरे आदींसह छत्रपती शंभूराजे जन्मोत्सव सोहळा समिती, छत्रपती संभाजी महाराज मित्रमंडळ, श्री शिव प्रतिष्ठान हिंदुस्थान, सकल हिंदू समाज जुने नाशिक, जय बाबाजी भक्त परिवार, जाणता राजा मित्रमंडळ, लष्करे शिवबा ग्रुप, नूतन ऐक्य मित्रमंडळ, जुने नाशिक शिव जन्मोत्सव समितीचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. सालाबादाप्रमाणे यावर्षी देखील धर्मवीर संभाजी महाराज यांची जयंती उत्साहात साजरी करण्यात आली, असं संभाजी मित्र मंडळाचे अध्यक्ष दिनेश चव्हाण यांनी यावेळी सांगितलं.
मोठ्या उत्साहात जयंती साजरी करण्यात.
जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. छत्रपती संभाजी मित्र मंडळातर्फे छत्रपती संभाजी महाराजांची तीनशे शहात्तरवी जयंती मंडळाच्या वतीने या ठिकाणी दुग्धाभिषेक तसेच पुष्पहार अर्पण करून या ठिकाणी उत्साहात साजरा करण्यात येत आहे. स्वराज्याचे दुसरे छत्रपती संभाजी महाराज एकही लढाई न हारलेले असे एकमेव राजे होते व छत्रपती संभाजी महाराजांनी आपला नाशिकचाच रामशेज जो किल्ला आहे तो सुद्धा जे दुश्मन होते त्यांना कित्येक सात आठ वर्ष त्यांनी प्रयत्न केले तरी सुद्धा तो किल्ला त्यांना जिंकता आला नाही. अ, तसेच छत्रपती संभाजी महाराज हे वयाच्या नवव्या वर्षी संस्कृत भाषा त्यांना अवगत होते. असे अनेक पराक्रमी असे महायोद्धे छत्रपती संभाजी महाराजांना या ठिकाणी मंडळातर्फे त्रिमा त्रिवार अभिवादन. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे.
AMN Bharatसाठी संदेश केदारे, जुने नाशिक.